Rameshwar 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 where are you go. थोडंसं असं झालंय, कधी लवकर घरी पोचतो एकदाचे, कारण की आम्ही दमलो आहे. आम्हाला मला पर्सनली प्रवास नाही आवडत अजिबातच, पण एक्सायटेड पण आहे. मी चांगली दिसते का एवढी?
आत्ता पावडर लावला ना का तू? ती पण ती किती हसते.
आईने पण पावडर लावली आम्ही दोघांनी.
इथं एकदा आलेलो आहे माहिती आहे का आपण? काय दाखवलं इथे?
इकडून मी अहमदाबादला गेली होती. हेच आहे का ते बस स्टँड?
हम्म.
हा,
हो, हेच ते बस स्टँड.
हेच आहे का ते? बोल ना. आणि तू एकदम असं गेटअप, म्हणजे तू असं ओळखलं गेलं पाहिजे का गुजरातमध्ये तू मराठी माणूस आहेस.
तर गोष्ट नाही का अशी आहे, नाही रे सांगायचं नाही,
हम्म. बहुतेक आपल्या सबस्क्रायबर्सला माहीत असेल की आपण गुजरातला आलोय तर, नाही का? रडतोय तू बहिणीला भेटायचं म्हणून. हा,
ऐकण्याच्या तरी सॉरी म्हणतो ना बाबू. या गाडीत जायचं का?
काय हरकत आहे मस्त वरती.
ट्रक, प्युअर ट्रक आहे, प्युअर ट्रक.
पण बघ ना बस स्टँड किती क्लिअर आहे इकडं, म्हणजे क्लीन आहे इकडं.
नाही नाही, आपलं बस स्टँड जसं काही. मित्रांनो, तर गोष्ट अशी आहे, आता आम्ही आलो आहे, कुठं आलो आहे चैताली?
आम्ही चाललोय करचेलियाला, आता आहे महुआला.
खूप दिवसानंतर आपण ब्लॉगिंग स्टार्ट केली आहे आणि ब्लॉगिंग स्पेशली का स्टार्ट केली आहे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. माझी मम्मी पण सोबत आली आहे आज, माझी बायको बी सोबत आली आहे. दोन, एक सासून एक सून आणि त्याच्यामध्ये बसलेलो मी. याचा अर्थ प्रत्येक मराठी नवऱ्याला माहीत असणार. काय ते मालिकेचं नाव काय होतं?
काय कुठली? मी तर कुठलीच मालिका बघत
सूनबद्दल, सुनेबद्दल.
सास कभी काय
अरे तुमले नावंसुद्धा माहीत नाही आहे.
आता सिरियल नाही बघत.
बघ,
सास कभी बहू काय म्हणतात?
सास कभी बहू थी, सास कभी सास कभी बहू थी.
काय म्हणतास ते, काय म्हणतास ते?
पण मी ते नाही म्हणत. सहा दिवस सुनेचे काय असतं ते?
चार दिवस सासूचे,
हां, चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. सास कभी कभी बहू थी.
क्योंकि सास भी कभी बहू.
हां, तर आपण एक अशा वातावरण वातावरणात बसलो आहे जिथे
काय पण बोलतोय यार.
काही पण बोलायचं असतं ना चैताली.
बोलायचं तर काही पण असतं.
आज आमच्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे आणि एक काय म्हणतात, एक नवीन मेंबरला आम्ही तुम्हाला इंट्रोड्यूस करणार आहे आज आमच्या व्लॉगिंग थ्रू. आणि व्लॉगिंग स्पेशली स्टार्ट करण्याचं रिझन हे की हे ह्या ज्या इम्पॉर्टंट मुमेंट्स आहे आमच्या लाईफमध्ये त्या आम्हाला छान नेहमी कॅप्चर करून ठेवायचे आहे की पुढे आम्ही त्या बघू. आणि म्हणजे
कारण की आम्ही आता खूप दिवसापासून नाही का यूट्यूब चॅनल स्क्रोल करत होतो आमचं CHAI & RUM. तर असा विचार केल्यावर आपण किती आठवणी गोळा केलेल्या आहेत.
हम्म.
शंभर प्लस व्हिडिओ आहेत आपले आणि आम्ही ते सडनली बंद करतो, सडनली चालू करून देतो. पण एक गोष्ट आम्ही शिकलो की नाही का, आपण व्हिडिओ व्हिडिओ शूट थ्रू किंवा व्हिडिओमार्फत आपल्या खूप साऱ्या मेमरीज आपण साठवू शकतो यूट्यूबद्वारे. तर परत एकदा
आणि सागर दादा पण बोलले आज. सागर दादा तुमचे पण टेन थाउजंड के झाले कंप्लीट, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि दादांचा मेसेज होता की वहिनी व्लॉगिंग व्लॉग्स काय येत नाही, तर दादा आजपासून आम्ही व्लॉगिंग स्टार्ट केली.
यस, आणि खूप खरंच खूप लोक बोलतायत. आणि तसे तुषार दादासुद्धा बोलले होते की तुम्ही धुळ्यातले कपल खरंच आउटस्टँडिंग आहेत. ते जस्ट त्यांना मुलगी झाली ते नाही, माझ्या लाईफमध्ये जितके बी लोक आलेत ना त्यांना सगळ्यांना मुली झाल्या, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, तुमच्या घरात लक्ष्मी आली आहे.
<laughs> हा स्वतःच तारीफ कर.
सो तुषार दादा, सागर दादा, निखिल बाफना, त्यानंतर वैभवी, अजून काय म्हणता प्रिशा, आपले अनया, वि विहान, सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन.
अनाया,
तर आम्ही पण घेऊन येत आहोत तुमच्यासाठी एक छोटं सरप्राईज, तर बघायला विसरू नका. हा ब्लॉग कंटिन्यू बघा. ही माझी मम्मी किती खुश आहे बघा ते सरप्राईज ऐकून. So stay tune guys. आम्ही पोचलो आहे ज्या ठिकाणी आम्हाला सरप्राईज सांगायचं त्या ठिकाणी.
Rameshwar, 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 where are you going? Rameshwar मग आहे ना.
मी बोललो ना, वही म्हटलं बाहेर मला म्हटलं तो राहणारच नाही घर असं.
हा मग पाहिजे. एक मिनिट थांबा, दोनच मिनिटात करू फोन. चालेल, हा काय.
<laughs>
बोलू नका पहिले म्हटलं.
शूटिंग काढा. तो मला माहिती आहे तो कसा आहे ध्यान
आता मी लक्षात ठेवणार होते माहितीये का?
मी सांगा नाही का म्हटलं बाहेरच कुठेतरी म्हणे मुद्दाम बोललो मी, लक्षात ठेवतो म्हणते.
काय आणलं साधी माहिती आहे, खरं वाटे घेतं सगळं.
दोन्ही बाहेर येतील का बरं या?
काय होय, तू आंघोळ कर करीन
हो, आता दोन दोन घेतलं रे भाऊ. मी थोडी काय बोललो भाऊ, मी एवढंच बोललो ना भाऊ, मी दुसरं थोडी काय बोललो.
इथला मग. हा, आठवण ठेवा ना आता सगळं असले सगळं असले आठवण ठेवणं गरजे नाही.
हा मग आठवून ठेवतो म्हणतो. हा असं.
खरी गोष्ट आहे, आठवण ठेवा नाही.
हा
हां, एकुलता एक नातू आहे, एकुलता एक भाचा आहे. का ग?
एकुलती एक सून आहे अजून तरी.
बहीण आहे माझी. ठीक
भाऊ
रामेश्वर आहे ना, काय म्हणे, मी ड्युटी करून येतो, ते क्लायंट आहे ना, मग असं सुट्ट्या नाहीत, मी ड्युटी करून येईल म्हणे, मग आपण दुपारून
घे घे ग माझ्या भाचाला.
देख तू ना बाद झाले देख दोन सारखा दे सेम
चला बाई, मी आता जाते, आमचं शूट ओ
अरे शूट घे ना.
पटकन पण तशीच होई जाय.
सॉरी थांब. मामा एकदम छान आंघोळ बिंघोळ करून बाळाला घ्यायला रेडी आहे.
आणा रे लवकर भाचाले. कॅमेरा पासून
म्हणजे तू मला आता विसरून जाशील? <laughs> नाही रे नाही, पण खूप छान आहे बाळ ना, छोटस.
तुला का बरं विसरू मी? एवढं सर आता
हम्म.
आणा ना रे. हा हात पण करू शकतो ना. आण ना बाई.
थांबा, मी जमनाला पण घेते.
आले त्याच्याने.
द्या त्यांच्याकडे देऊ. हा काय हा म्हणा फोटो बिटो करून असतो.
हा ना, इकडे ठेव ग. ऐ हे दाखव ना ग, गुलाबी दाखव रे पहिले.
हम्म. ओ वाव, फुल सेटअप.
हम्म. हम पहली बार किसी बच्चे को गोद में ले रहे. आजा मेरी भाची. ओ मनी माय.
रुमाल आणा होता. रुमाल
ए Rocky,
Not Rocky, this Raghav.
Rocky junior. A Rocky देखील नाही राहिलं मनाकडे.